बघा, हे डॉक्टर लाल पॅथोलॅब आहे आणि इथं आपण आलेलो आहे पूजा मॅडमांना भेटायला, ज्या लॅबमध्ये लॅब टेक्निशियन आहे ना तुम्ही?
नमस्कार.
नमस्कार, लॅब टेक्निशियन आहे ना?
हो, ही आहे मोनाली, ही पण माझ्यासोबत इथेच काम करते. आणि हा ओंकार आहे, हा पण इथे जॉबला आहे आमच्यासोबत.
तुमच्या इथं काय काय प्रोसेस होत्या?
आमच्या इथं सगळ्या टाईपच्या ब्लड टेस्ट वगैरे होतात आणि कोणतीही ब्लड टेस्ट असू दे किंवा युरिन टेस्ट, स्टूल टेस्ट, जे कुठलेही बॉडी फ्लुइड टेस्ट असतात त्या सगळ्या इथं होतात.
थायरॉइड होते?
हो, होतात.
आपल्या इथं होते का पुण्याला पाठवताय?
नाही, इथेच होते, आपल्या इथंच होते.
इथं सुविधा आहे.
हो हो. आणि आपल्या इथं स्पेशल पॅकेज पण असतात. आता 15 ऑगस्ट निमित्त वगैरे आम्ही केल्या होत्या.
त्यात आणि स्कीम आली आता.
हो, 1250 मध्ये जवळजवळ आम्ही एक 60 भर टेस्ट करून दिल्या होत्या.
<laughs>
त्याच्यामध्ये CBC असेल, HbA1c, thyroid profile पूर्ण, kidney function, liver function, lipid profile, vitamin B, vitamin D.
भारी आहे की.
आता ह्या दोन टेस्ट जर करायला गेलात B12 D3, त्याच्यात जवळजवळ 2400 ते 2500 रुपये होतात. पण आम्ही या सगळ्या टेस्ट 1250 मध्ये करून दिल्या होत्या.
आयला माहित नव्हतं ह्यात पण ऑफर असते त्या गोष्टी.
हो, असतात.
म्हणजे आता
आमचा लॅबचा नंबर सेव्ह करून ठेवा, तुम्हाला नक्की ज्या ज्या ऑफर येतील त्या तुम्हाला मिळतील.
मग इथं आता नंबर जो दिसायला लागलाय तो नंबर तुम्ही त्यावर तुम्ही व्हॉट्सअपला ऑफर येणार ना?
हा, व्हॉट्सअपला तुम्ही नंबर सेव्ह करून ठेवा. हा ज्या काही ऑफर असतील, इव्हन आमचे कॅम्प पण असतात, त्यावेळी हा नंबर जर तुम्ही सेव्ह करून ठेवलात तर स्टेटसला तुम्हाला दिसून जाईल.
Okay madam, thank you. पण उत्तर चुकीचं दिलेलं तुम्ही.
मी नॉनव्हेज खात नाही हो सर.
ठीक आहे. फुलं बिलं. धन्यवाद. आता तुम्हाला मी गिफ्ट काय द्यायचं विचार करतो.
खावा सगळे. जिम ट्रेनर नाही हो कोणी.
एवढा साखरा काढला बाबा. वेस्ट बेंगॉलमध्ये जी घटना घडली आहे का नाही, कलकत्त्याला घडली आहे कुठलं, आता ॲक्च्युअल ऑडियन्स ह्या पण एक डॉक्टरच क्षेत्रामध्ये आहे, त्यामुळे मी यांना हा प्रश्न विचारायला लागलोय की काय सिच्युएशन असते डॉक्टरचं काम करताना आणि त्या मुलगीबरोबर काय घडलं असावं.
हो,
तुम्ही आता न्यूज वगैरे बघितलाय आणि डॉक्टर म्हणून तुम्ही जास्त त्या गोष्टीकडे अभ्यास केला की का झालं, पण एका मुलगीबरोबर असा अत्याचार घडतोय किंवा एका डॉक्टर बरोबर घडतोय, तर ते कशामुळे होते आणि त्या सेफ्टीसाठी काय केलं जाते दवाखान्यात, का केलं जात नाही?
सेफ्टीसाठी अगदीच केलं जातं. आता आम्ही सुद्धा या मेडिकल क्षेत्रामध्येच आहे, पण कधीच असे वाईट अनुभव आम्हाला आलेले नाहीत. आमची तेवढी सेफ्टी अगदीच घेतली जाते.
आपण कोल्हापुरात आहे हो, kolhapur सगळ्यात सेफ आहे.
हां, नाही सिटी, हां सिटी कुठलीही असू दे, तिथले लोक अगदीच मॅटर करतात. तर ज्यावेळी आता आम्ही न्यूज वगैरे बघितली, साधी गोष्ट, आपल्या इथं CPR hospital आहे, भरपूर मोठं आहे, कितीतरी बिल्डिंग आहेत, खाली वर 4-5, 5-5 मजले आहेत, किती आहेत.
हा, दूधगंगा वेदगंगा किती आहे ती. हा,
मग ज्यावेळी एक डॉक्टर तुम्ही म्हणताय की सेमिनारमध्ये हॉलमध्ये गेलीच कशाला, तिकडे कशाला गेली होती वगैरे, तर एवढं मोठं हॉस्पिटल असू दे काय असू दे, सगळीकडे security सारखी असते. मग ते एखादं डिपार्टमेंट बंद पडलेलं असू दे किंवा नाही बंद पडलं असेल तरी सुद्धा तिथं security असती की बाबा तिथं काही चुकीचं घडायला नको म्हणून. मग त्यावेळी ती security कुठं होती?
ते पण आहे. आणि ती जर एकटी तिथं वरती गेली होती तर त्या माणसाला कसं कळलं की बाबा ही एकटी गेली आहे? हा पण पॉईंट आहे.
म्हणजे मिलीभगत असणार आहे.
अगदीच मिलीभगतच वाटतंय हे.
CCTV फुटेजचं काही बघितलं तुम्ही त्यातलं काय गेले न्यूज?
CCTV footage आता झालं तर मीडिया सुद्धा मिक्स झालेली आहे लोकांमध्ये, त्यामुळे कुणावर विश्वास ठेवायचा कुणावर नाही हा तर पहिला मुद्दा येतोय मीडियावाल्यांचं बघून. तर एक तर 100% वाटते की हे मिलीभगतच आहे, कारण एवढी ती मुलगीला एवढा त्रास होत असताना, एवढी ती अगदीच ओरडली असणार, किंचाळत असणार, प्रतिकार केला असणार आहे, तरी सुद्धा ती नाही, दुर्दैव तिचं की तिच्या मदतीला कोणीच जाऊ शकलं नाही.
वरडत असणार नाही, किंचाळत असणार. बरोबर.
आणि ती एकटीच का गेली? तिच्याबरोबर बाकी स्टाफ होता, एकदा तरी तिने जायला पाहिजे.
बरं, मी म्हणतो ती रेस्टला गेली, ठीक आहे.
हां.
रात्री 2च्या आसपास ती काहीतरी गेली रेस्टला असं समजते, पण ती 2 वाजता रेस्टला गेल्या आणि किती वाजता ते सापडलं?
हो. 6 वाजता सकाळी.
6 वाजता. म्हणजे 4 तासात एवढा प्रकार घडला म्हणजे डेफिनेटली एकापेक्षा जास्त माणसं असणार आहेत, कारण ते 150 ml serum sperm सापडलं त्यामध्ये, तिच्या डोळ्यात गॉगल फोडलेला होता, तिच्या तोंडातनं रक्त आलेलं, तिचे पाय वाकडे केलेले, ह्या बऱ्याच गोष्टी त्यामध्ये दिसल्या.
हो. हम्म. अगदीच. Serum, sorry, sperm सापडलं होतं. हो. होय. हो.
एवढं होत असताना कोणाचं लक्ष झालं नसणार का? बरं, दवाखान्यात पेशंट होते का नव्हते?
हां.
त्यात होतेच की, पेशंट पण असणार आहेत.
हां. आणि रात्रीची वेळ म्हटल्यावर अगदी शांतता होती.
त्यात हिचा एकट्याचा आवाज आला म्हटल्यावर 100% कोणतरी पळत जायला पाहिजे होतं.
जायलाच पाहिजे होतं.
ते नाही. अनेक गोष्ट काय ऐकायला मिळते की तिथली लोक मिक्स झालेली, म्हणजे ती मिलीभगत आहेच.
होय.
मी एक पिक्चर बघितलेला ध्रुव, त्यामध्ये सुद्धा काय होते की आता ह्यात पण आपल्याला ऐकायला मिळालं की कोणतरी डॉक्टर ते ऑर्गन सेल करत होता, सप्लाय करत होता कुठेतरी.
हम्म. सप्लाय करत होते. हो.
ही सेम घटना ध्रुवमध्ये पण दाखवली. ती पोरगी काहीतरी लहान बाळांच्यावर हे चालू असते एक्सपेरिमेंट, आणि ती पोरगी रेकॉर्ड करते आणि तिच्यावर आता सेम सेम ही प्रकार घडलाय.
हो. हम्म. होय. होय.
मग ही खरं आहे का तिथलं ऑर्गन सप्लायचं, म्हणजे न्यूज मधनं यायला लागली ती गोष्ट,
न्यूजमधून काय सांगतायत ते तर खरं आहे. प्लस अजून एक त्याचीच तिथली न्यूज होती की जिथं घटना घडली तिथून थोड्याशा अंतरावरची एक रूम आहे, ती डेव्हलप करायची म्हणून ती लगेच तोडण्यात आली.
म्हणजे कशासाठी?
हो, तिथं आता आत्ता आता न्यूज आली आहे ती, जिथं जे सेमिनार रूम होती तिथून थोड्या अंतरावर दुसरी एक रूम आहे, तिथं डेव्हलपमेंट करायचे म्हणून ते सगळे ना रिन्यू करायचे, तोडली आहे तिथली रूम.
हा
मग आता संशय हा पण जातोय की जिथं हे घटना घडली ही ती सेमिनार रूम नव्हती तर ती असणार आहे.
बर.
तिथले पुरावे नष्ट करण्यासाठी त्यांनी ते तसं केलेलं आहे, रेनोव्हेशनच्या नावाखाली ती रूम काढलेली आहे. आणि मेन म्हणजे दुसरा एक प्रश्न, आता एखादी आपण घटना घडली की लगेच तो एरिया आपण सील करतोय, पण तसं सील करण्यात आलं नव्हतं.
अरे बापरे. होय,
म्हणजे हां, हे पण आलेलं आहे, ती रूम सील करण्यात आली नव्हती, सेमिनार रूम.
ही पण आले त्यातनं. अरे, ऐकून अंगावर काटा यायला लागलाय की काय सिच्युएशन असेल तिथे. स्त्रियांना मी काय म्हणतोय, तुमचं काय मत आहे? आता एक ॲज अ डॉक्टर क्षेत्रात आहेच आणि एक स्त्री असल्यामुळं बाहेर समाजात वावरताना काही चुका घडतात स्त्रियांच्या असं लोक म्हणतात की शॉर्ट कपडे आहेत किंवा जरासं बिभत्सपणा दाखवणे वगैरे, त्यामुळे या घटना घडाल्यात, ही कितपत खरं वाटते तुम्हाला?
बाकीच्या गोष्टी आहेत अगदीच आहेत, नाही असं नाही. काही मुली असं आहेत की बाबा अंगप्रदर्शन करणे किंवा स्वतःचं असं दाखवून वगैरे लोकांना अट्रॅक्ट करणे आहेच. पण या घटनेच्या बाबतीत आपण तसं नाही ना म्हणू शकत सर.
डॉक्टर आहेत,
डॉक्टर आहे असे की नाही डार्क मेकअप केलाय वगैरे, शॉर्ट कपडे घातलेत, बिचारी ती ड्युटीवर होती, पेशंट वगैरे तपासून गेली आहे ती, पूर्ण ड्रेस आहेत, अंगावर ॲप्रन आहे.
त्या अंगावर ॲप्रन पण असणार आहे.
या या केसमध्ये तरी तुम्ही तो पॉईंट नाही घेऊ शकत की बाबा ती मुलगी चुकीची होती.
नाही, 100% ते ध्रुव झाले, ध्रुव पिक्चर झालेला आहे, बाकीचं काय मला वेगळं वाटत नाही.
हां, मग होय.
मग समाजात वावरताना मुलींनी काय काळजी घ्यायला पाहिजे, तुम्हाला काय वाटते?
मुलींनी काळजी घेतलेली पाहिजे म्हणजे जे काही आपल्यासोबत घडते ते आधी आई वडिलांना सांगितलं पाहिजे.
बरोबर,
कुठलीही गोष्ट असू दे, आई वडिलांना घाबरून जाऊ नका. आई वडिलांना राहू दे, एखाद्या मित्राला तरी सांगायला पाहिजे, बाबा हे चुकीचं घडायला लागले आणि हे मला काहीतरी मदत कर, मला तिथून बाहेर जायचं. आता त्या मुलगीला 36-36 तास ड्युटी लावत होते.
ही पण चुकीचं आहे. मी आपलं गौरव आहे की नाही अमेरिकेतलं, त्याला मी विचारलं, भाई तुला ड्युटी किती तास आहे?
36-36 तास. हां. हम्म.
9 तास आहे म्हटलं.
होय.
तो वेगळ्या क्षेत्रात आहे, पण आपल्या इथे एक घाण सवय आहे कंपन्यांची, 8 तास ड्युटी प्लस वरून आणि ओव्हरटाईम.
होय. होय.
ओव्हरटाईमला पैसा मिळतोय कामगारला, ठीक आहे, पण त्याचं शरीराचं हालत होते त्याचं काय. काही भैये भैयारे आहेत, आता तिकडचंच कल्चर आहे ते सगळं, माझ्याकडे कामाला आहेत भैये बिहारी.
होय.
आज 8 वाजता आलीत की नाही, दुसऱ्या दिवशी सकाळी 8ला जातात, 24 तास. आज 8ला आलीत की परवा दिवशी सकाळी 8ला जातात, 48 तास. एवढी कामं करतात ती, पैशासाठी जीव धोक्यात घालतात.
होय.
मग ह्यांच्या बाबतीत पण तेच झालं का?
होय, झालेलं आहे.
नाही नाही, म्हणजे ह्यांना ड्युटी लावली 36 तासाची, हे कल्चर चुकीचंच आहे.
हम्म.
कारण गौरवचं सांगावलं 9 तास ड्युटी, शनिवार रविवार सुट्टी, आठवड्यात 2 दिवस सुट्टी, पण रोज 9 तास करायचं, त्याच्यावर करायचं नाही, त्याच्या खाली करायचं नाही.
होय. हम्म. करायचं.
असं कल्चर आपल्या भारतात यायला पाहिजे असं मला पण वाटायला लागले.
अगदीच वाटते. आणि मेन म्हणजे तिला जर 36-36 तास, त्याच्यावर तिचंही चुकलं, जर 36-36 तास तुला ड्युटी लावतायत तर तू सुद्धा बाबा माझी ड्युटी ही टाइम आहे, एखाद दुसरा दिवस चालतो नाही असं नाही, मेडिकल इमर्जन्सी कधीही येते, पण त्याच्या वेळेस हां.
काय होते माहिती आहे काय, दवाखान्याचा विषय कसा आहे, तुम्ही काम करताय,
हम्म.
आता आज इथं टेस्टिंगला काही नाही आहे समजा, तुम्ही बसून असणार आहे, पेशंट नाही, बसून असणार आहे, त्यामुळे तिला वाटलं असणार की आपण 36 तास करूया, पेशंट कमी असतील.
होय. एकदाच नव्हतं हे, भरपूर वेळ झालेला आहे. तिचे जे आता तिच्यासोबत जे काम करणारे होते ना, त्यावेळी त्यांनी सांगितले की तिला सलग 36-36 तास ड्युटीला देत होते.
हां, तिला एकटीलाच म्हणजे, हां, बाकीच्यांच्यावर केलेलं नाही तसं.
नव्हतं. प्लस ती जी डायरी लिहित होती, डायरीचं पण पुढं आलं की डायरीतली काही पानं फाडणे, तिची डायरी लिहायची सवय होती, डायरीतली पानं फाडली, मग असं काय लिहिलं होतं त्याच्यामध्ये
तिच्याकडे काहीतरी व्हिडिओ प्रूफ असणार की
ते आता तो पण जर जप्त केला असेल.
मोबाईल सापडला की
मोबाईलचं तर नाही माहिती मला एवढे डिटेल्स.
ते अजून न्यूजमध्ये आलेलं नाही काय?
हां, नाही आलेलं.
म्हणजे ही पण घटना सगळ्यात महत्वाची आहे. मोबाईल सापडलाय का, त्यातलं काय काय आहे, किंवा त्या मोबाईलवर कुठले कुठले कनेक्शन्स होते, या गोष्टीकडे पण प्रशासनाने लक्ष द्यायला पाहिजे.
हम्म.
ती करत असणार आहे 100%, त्याचा काही विषयच नाही. बरं, अशी घटना जेव्हा घडत्या, रेपिस्ट वगैरे सापडत्यात, आता ते सापडलेच वाटतं पोरगं ते, त्याच्याबरोबरची पण माणसं ते आता पोलीस मांजराला वाघ आणि वाघाला मांजर करणार, मारून मारून करणार त्याला, किती जण होती सांग, तो मरस्तोवर मारणार, त्याच्याकडनं मधवून घेणार आणि सगळ्यांनी गोळा करून ती 100% काहीतरी त्यावर कठोर कारवाई होणार.
हो. साक्ष होय. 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 हो.
पण ती कठोर कारवाई कुठल्या लेवलची पाहिजे, तुम्हाला काय वाटते?
सगळ्यांच्या समोर भर चौकात त्याला फाशी द्यावी.
काही राष्ट्र असे आहेत, तुम्ही पण बघताय,
हो.
माणसं गोळा करतात, सर्कल करतात, दगडं असतात प्रत्येकाच्या हातात आणि त्या ह्याला दगडानं ठेचून मारतात.
होय. होय.
काही ठिकाणी डायरेक्ट आर्मीला बोलवतात, डोक्यात गोळी घालतात.
होय.
काही ठिकाणी फाशी चौकात देतात आणि फाशी देऊन आणि वरनं दगड मारतात. आणि काही ठिकाणी पोलला उभा करून रॉकेल ओतून पेटवतात.
पेटवतात.
आणि काही ठिकाणी त्यांचे जे हे आहेत, काय म्हणतात त्याला, अवयव, त्या अवयवच कापतात.
हं. कापले जातात.
ह्या पद्धतीचं जर आपल्या इथं काहीतरी एखादं कानून झालं, शिक्षा झाली, तर डेफिनेटली कुठेतरी थांबल असं मला वाटतं.
हं. अगदीच थांबेल.
आता जी कंडिशन आहे ती नाही मला ते म्हणजे आता आला माणूस की 15 वर्षाची फाशी, 15 वर्ष त्याला जेलमध्ये ठेवणार, तो 15 वर्ष निवांत, म्हणजे सरकारनं त्याला पोसायचं.
होय. फुकट पोचले.
आतमध्ये तो खडी फोडतोय, कुठं काम करतोय.
फुकट 15 वर्ष पोचले.
आता आपल्या इथं मध्यंतरी फिटलिंगचं काम चाललं होतं, कास्टिंग घासायचं वगैरे.
हां. हं.
काय गरज आहे 15 वर्ष फाशी द्यायला? त्या माणसाला जगण्याचा हक्क नाही ज्यानं दुसऱ्याला एवढा अत्याचार करून ज्याला मारले, असं माझं तरी म्हणणं आहे.
होय. अगदीच आहे. आणि ही पहिली घटना नाही, याच्या आधी किती घटना झाल्या आहेत.
किती झाल्यात.
अहो, देवळं सुद्धा तर सुरक्षित नाहीयेत.
थोडंफार सरकारने या गोष्टीकडं सिरियसली घेतलं पाहिजे, कारण ह्या गोष्टी जर वाढत गेल्या दादा, लोक आता जे तुम्ही करंट सरकार आहे की नाही, तुम्हाला लई मोठा प्रॉब्लेम होणार आहे या गोष्टीचा.
अगदी.
बोलता बोलता लक्ष गेले तर या लॅबच्या समोर ऑलिम्पिक टार्गेट शूटिंग रेंज म्हणून आहे. कधीतरी योग येईल, आपण जाऊया आतमध्ये तिथे. पूजा मॅडमने आम्हाला राखी बांधली, पण राखीला आम्हाला देण्यासाठी काहीच म्हणजे मी गिफ्ट आणलेला नव्हता. अनपेक्षित म्हणजे अचानक मी आलो इथं. तर चला आता जरासं जाऊया आपण माय मराठीमध्ये नाश्ता करायला, किंवा नाश्ता तरी हे करूया, पण नाश्त्यावर भागवलं असं नको म्हणायला त्यांनी. ही आहे माय marathi. इथं पावभाजी बिभाजी मिळते, उपवासाचं पण पदार्थ खतरनाक मिळते. food ब्लॉग चालू झालाय बिन प्रमोशनचा. हा हे उपवासाचं थालीपीठ आहे, कसं लागाले?
एकदम मस्त, छान कुरकुरीत, एकदम मस्त.
कुरकुरीत आहे. आणि मी घेतल्या दाबिली, इथली दाबिली मला आवडत्या आणि खरोखर चांगली आहे दाबिली. तोंडावरून ओळखायचे कसे आहे. तर एवढ्या गडबडीनं आलोय म्हणजे मी आता सरजा हॉटेलमध्ये आणि इथं डिजिटल मार्केटिंगचं काम आहे माझ्याकडे आणि एक पार्टनर आमचा गायब झालाय, त्यामुळे एकट्यावरच लोड पडलाय. शूटिंगला मी आता एकटाच आलो, एवढं शूटिंग आवडतो. तरी निरंजन जाधव आपले फॅन आहेत इंस्टाग्रामवरचे आणि आता यूट्यूबवर पण शिफ्ट झाल्यात. Thank you दादा, तुम्ही व्हिडिओ बघताय, लाईक करताय आणि कमेंट टाकताय. आणि ज्या दिवशी माझा तो फेक फॉलोअरचा प्रॉब्लेम झालेला त्या दिवशी पण मला वाटतं तुम्ही बऱ्याच सजेशन मला दिलेले त्यावेळेला. Thank you त्याबद्दल. आजचा व्हिडिओ इथंपर्यंतच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला सांगा. यामध्ये दोन लोकांच्या बरोबर मी चर्चा केलेला हा कंटेंट घातलेला आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा. त्याचबरोबर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवाराबरोबर हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून माझ्या या चॅनेलला ग्रो होण्यासाठी सपोर्ट मिळेल. तेव्हा आपण पुन्हा भेटू नवीन विषय घेऊन उद्याच. बाय.